साताऱ्यातील शिवथर गावापासून साधारणपणे दोन किलोमीटर अंतरावर जाधवांची काही घरं आहेत. Pooja Prathamesh Jadhav ही आपले पती, आठ वर्षाचा मुलगा आणि सासू सासऱ्यांसोबत तिथं राहत होती. सात जुलै रोजी संध्याकाळी साधारणपणे चार वाजेच्या सुमारास तिचे सासरे शेतातून घरी येतात, तेव्हा त्यांना त्यांच्या दरवाजात रक्त पडलेलं दिसतं. ते घाईत घरात शिरतात आणि आक्रोश करण्यास सुरुवात करतात, कारण त्यांची सून पूजा रक्ताच्या थारोळ्यात घरात पडलेली असते. तिच्या गळ्यावर खोलवर जखमा असतात. त्यानंतर पोलिसांना घटनास्थळी बोलवलं जातं आणि बारा तासात आरोपीसह हत्येचं कारण समोर येतं. पण अनैतिक संबंधातून पूजाच्या प्रियकराने तिची हत्या केली. पण त्यांच्यात असं काय बिनसलं होतं, तिच्या प्रियकराचं काय म्हणणं होतं आणि तो पोलिसांच्या ताब्यात कसा आला, चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. दोन हजार पंधरा मध्ये सातारा जिल्ह्यातील शिवथर गावातील पूजा आणि प्रथमेश जाधव यांचा प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर अगदी दोन वर्षात म्हणजे दोन हजार सतरा मध्ये त्यांना एक मुलगा सुद्धा झाला. पण त्याच दरम्यान त्यांच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं. दोन हजार एकोणवीस मध्ये पूजाचे अक्षय रामचंद्र साबळे नावाच्या तरुणाशी अनैतिक संबंध निर्माण झाले. अक्षय हा शिवथर गावातीलच तरुण. त्याचे प्रथमेश सोबत मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यांची अधूनमधून त्याच्या घरी उठबस असायची. त्यातून पूजा आणि त्यांच्यात सूत जुळलं आणि त्यांच्यात अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. पण अगोदरच प्रेमविवाह करणाऱ्या पूजाचं त्याच्यावर प्रेम कसं जडलं, तर स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या चर्चेनुसार तर पूजाचा पती प्रथमेश हा साताऱ्याला एका दुकानात काम करत होता. त्याच्या तुटपुंज्या नोकरीवर घरातील खर्च आणि पूजाचा खर्च भागत नव्हता. तर दुसऱ्या बाजूने अक्षयकडे चांगली शेती होती, तसंच त्याचा जेसीबीचा व्यवसाय होता. त्यातून त्याला चांगले पैसे मिळायचे आणि त्यामुळे पूजाने त्याच्याशी अनैतिक संबंध ठेवले होते. पूजा आणि अक्षय यांच्यात जवळपास सहा वर्ष अनैतिक संबंध राहिले. हा काळ भरपूर मोठा आहे. या दरम्यान दोघांनाही एकमेकांची सवय झाली होती. अक्षय तिला काय हवं काय नको ते पाहायचा आणि त्यामुळे तिला त्याच्याशिवाय करमत नव्हतं. अक्षयही तिच्या प्रेमात पूर्णपणे वेडा झाला होता. त्याला तिच्याशीच लग्न करायचं होतं. त्याचा तसा प्रणच होता, त्यामुळे त्याने स्वतः सुद्धा लग्न केलं नव्हतं. ती विवाहित जरी असली तरी तो तिला स्वीकारण्यास तयार होता. पूजा सुद्धा त्याच्यासोबतच लग्न करण्याच्या विचारात होती. पण त्या दोघांसाठीही लग्न करणं सोपं नव्हतं, कारण पूजाचं अगोदरच प्रथमेश सोबत लग्न झालं होतं आणि तिला आठ वर्षाचा मुलगा सुद्धा होता. त्यामुळे अक्षयने तिला आपल्यासोबत घर सोडून पळून जाण्यास सांगितलं आणि तो सुद्धा तयार झाला. पण तोपर्यंत त्या दोघांच्या अनैतिक संबंधाची कुणकुण गावात पसरली होती. गावातील लोक त्यांच्याबद्दल बोलायला लागले होते. तिच्या माहेरसह सासरच्या मंडळींना सुद्धा तिच्या आणि अक्षयबद्दलच्या संबंधांचं कळालं होतं आणि ते तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होते. तू असं काही केलं तर समाजात आपली बदनामी होईल, तुला एक लहान मुलगा आहे, असं ते वारंवार तिला सांगत होते आणि त्यातून तिचं काही प्रमाणात मतपरिवर्तन सुद्धा झालं होतं.
पण अक्षय काही ऐकायला तयार नव्हता. तो तिच्याकडे पळून जाण्यासाठी सारखा तगादा लावत होता, पण ती नाही म्हणत होती. सुरुवातीला आपल्यासोबत पळून जाण्यास तयार असणारी पूजा आता नाही का म्हणतीये हे त्याला कळत नव्हतं. दोघांमध्ये त्यावरून सारखे वाद होत होते. आता पूजाची हत्या झाली त्या दिवशी काय घडलं तर सात जुलैला सकाळी दहा वाजेच्या सुमारास पूजाचा पती प्रथमेश नेहमीप्रमाणे साताऱ्याला कामावर गेला. मुलाची शाळा सुद्धा तिकडेच असल्यामुळं तो मुलाला देखील सोबत घेऊन जायचा. तर तिचे सासू सासरे हे सुगीचे दिवस असल्यामुळं शेतात गेले होते. दरम्यान घरात फक्त पूजा एकटीच होती. त्याचा फायदा घेऊन अक्षय तिच्या घरात शिरला आणि त्याने पुन्हा तिच्याकडे पळून जाण्यासाठी विचारणा केली, पण तिने त्याला साफ नकार दिला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि तो तिला पळून जाण्यासाठी जबरदस्ती करत होता, पण ती काही ऐकत नव्हती. त्यामुळे त्याला राग अनावर झाला आणि त्याने दोन्ही हाताने तिचा गळा आवळण्यास सुरुवात केली. ती खाली पडली. त्यानंतर त्याने आपल्याकडे असणाऱ्या कटरने तिच्या गळ्यावर सपासप वार केले, ज्यामध्ये तिचा मृत्यू झाला. पुढे आरोपी अक्षय हा सातारा पुणे महामार्गावर आला. तिथं त्याने एका ट्रकला हात दिला आणि पुणेच्या दिशेने निघाला. दुसऱ्या बाजूने संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास पूजाचे सासरे घरी आले आणि त्यांनी पूजाचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह पाहिला. त्यानंतर त्यांनी लगोलग आपल्या मुलाला फोन करून बोलावून घेतलं आणि आणि सातारा तालुका पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला, तसंच आरोपींचा शोध सुरू केला. तेव्हा त्यांना गावात चर्चा ऐकू आली की अक्षय आणि पूजाचे अनैतिक संबंध होते. त्यानुसार त्यांनी अक्षयच्या मोबाईलचं लोकेशन तपासलं, तेव्हा त्यांना तो पुण्याच्या स्वारगेट जवळ असल्याची माहिती मिळाली. त्यांनी लगेच स्वारगेट पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेतलं आणि साताऱ्यात आणलं. अवघ्या आठ तासात आरोपी अटकेत होता. पुढे पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि सांगितलं की पूजा सुरुवातीला आपल्यासोबत पळून जायला तयार होती, पण नंतर ती नाही म्हणायला लागली, त्यामुळे तिची हत्या केली असं आरोपी अक्षय साबळे म्हणाला. सद्यस्थितीत आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि आज त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. पण या घटनेनंतर प्रश्न उपस्थित होतोय की यामध्ये चूक कोणाची आहे? प्रेमविवाह करूनही अनैतिक संबंध ठेवणाऱ्या पूजाची की तिचा विवाह झालेला असूनही तिला आपल्यासोबत पळून जाण्याची मागणी करणाऱ्या अक्षय साबळेची? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.